लॉकडाऊन काहींसाठी फायद्याचं ठरलं तर काहींसाठी नुकसानीचं. तर अशाच एका अ, दोन भन्नाट व्यक्तींना मी आज घेऊन आलो आहे आपल्या दुसऱ्या एपिसोडमध्ये, निखिल आणि अभि. Damsole टेक्नॉलॉजीजचे दोन्ही फाउंड दोघेही फाउंडर आहेत. निखिल आणि अभि, तुमचं स्वागत आहे. ठीक आहे. सगळ्याच अ, मोठ्या सुरुवातींना एका छोट्या सुरुवातीची गरज असते. तर तुमची सुरुवात कुठून झाली? काय सांगाल तुमच्या सुरुवातीबद्दल?
तर अ, आमची सुरुवात किंवा Damsoleची सुरुवात कशी झाली याबद्दलची एक खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. म्हणजे अ, दोन हजार वीस साली अ, लॉकडाऊन झाले, सर्वांना माहीत आहे. तर त्याच अ, दोन हजार वीस साली फेब्रुवारीमध्ये माझं लग्न झालं आणि त्याच्यानंतर साधारणतः एक पंधरा वीस दिवसानंतर आपल्या लॉकडाऊनला आणि लॉकडाऊनच्या आधी मी जॉब करत होतो. पण लॉकडाऊन जसं चालू झालं, जसं जॉबमध्ये जाणं-येणं कमी झालं, सॅलरीज मिळणं मिळणं या सगळ्या गोष्टी झाल्या. तर मग चाल फॅमिली कशी चालवायची? आई-वडील आहेत, तर त्यांचाही स्वतःचा व्यवसाय आहे, पण लॉकडाऊनवर तोही बंद झाला. तर मग पुढे काय? म्हणून सहजच एक अ, मला सोशल मीडियाची जास्त आवड होतं, म्हणजे सफरिंग करणं, वेगवेगळ्या गोष्टी शोधणं. माझी एक फ्रेंड होती, तिने मला जस्ट असाच एक लॉकडाऊनमध्ये कॉल केला, की अ, "निखिल, आता लॉकडाऊन झालेलं आहे, काही काम नाही आहे, तर आपण एक करू शकतो की ग्राफिक्स डिझायनिंगमध्ये काहीतरी करू शकतो." तर म्हटलं ठीक आहे, म्हणजे मला त्याच्याबद्दल आयडिया होती. तर अ, मग मी फेसबुक ॲड वगैरे रन कर रन करायला सुरुवात केली. म्हणजे मला जास्त काही एक्सपर्ट नव्हतो मी, पण एक थोडीशी आयडिया होती. तर त्यातून क्लायंट्स मिळायला लागले. तर मग स्टार्टिंग स्टेज कशी होती, की मी क्लायंट्स वगैरे आणायचं आणि मी अ, माझी जी फ्रेंड आहे तिच्याकडे फॉरवर्ड करायचं, तिकडून ती डिझाईन बनवून घ्यायचं आणि आम्ही क्लायंटला ते पुढे फॉरवर्ड करायचं. तर अशी सुरुवात करता करता साधारणतः पंधरा वीस दिवस, एका महिन्याचा वेळ गेला आणि नंतर मला त्याच्यामध्ये पोटेन्शियल दिसू लागलं, की हां, आपण हे करू शकतो. तर मग मी फ्रेंडसोबत जाणं स्किप केलं आणि मी ह्या बिझनेसमध्ये अभिषेकला इन्क्लूड केलं. अभिषेकला पूर्ण कॉन्सेप्ट सांगितली, माझ्या घरच्यांना पूर्ण कॉन्सेप्ट सांगितली, की असं-असं आहे, आपण याच्यामध्ये जाऊ शकतो, करू शकतो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही स्वतः याच्यामध्ये उतरलो. आम्ही दोघांनी स्वतः स्टार्टिंगला एकदम बेसपासून, म्हणजे सेल करण्यापासूनची जबाबदारी आम्ही दोघांनी स्वतः घेतली आणि तिथून Damsoleची सुरुवात झाली ग्राफिक्स डिझायनिंग. आणि ग्राफिक डिझायनिंग आमचं साधारणतः एक दोन वर्ष चांगलं चाललं, म्हणजे खूप जोमात चाललं. त्याच्यानंतर कॉम्पिटिशन वाढलं, ए आय आलं. तर मग ह्या गोष्टींमुळे आम्हाला अ, ग्राफिक्समधून थोडासा आपला एक अ, बाजूला जाऊन दुसरी काहीतरी सर्व्हिसमध्ये जाणं खूप गरजेचं होतं. नसेल तर मग तुमचा तो स्टार्टअप बंद होण्याच्या मागे जाते.
हां.
तर मग त्यानुसार आम्ही कसं केलं, की ग्राफिक्समधून ठीक आहे, आता एवढं ग्राफिक्सपर्यंत आपण इथपर्यंत आलोय, ग्राफिक्सने आपल्याला एवढं करून दिलंय, तर याच्या व्यतिरिक्त आपण काय सर्व्हिसेस देऊ शकतो? तर मग आम्ही डिजिटल मार्केटिंग लॉन्च केलं, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लॉन्च केलं आणि आता रिसेंटली आम्ही अ, ए आयमध्ये चॅटबॉट डेव्हलपमेंट्स ह्या गोष्टींवर केलं. तर हा असा एक प्रवास होता जो अजून सुरू आहे आणि अजून आम्हाला हा खूप पुढे न्यायचा आहे.
खूप छान. जसं तुम्ही सांगितलं, लॉकडाऊन नंतर हा प्रवास सुरू झाला. त्याच्यापूर्वी तुम्ही दोघे काय करायचे?
तर लॉकडाऊनच्या पूर्वी ॲक्चुअली मी जे होतो, ठीक आहे. तर माझं तर ॲक्चुअली एज्युकेशन चालू होतं आणि एज्युकेशन नुकतंच माझं संपलेलं आणि त्याच्यानंतर हा जो पॅन्डेमिक आला आणि त्याच्यामध्ये एक घरात बसण्याशिवाय दुसरा काही आपल्याकडे ऑप्शन नव्हता. तर त्याच्यासोबत लाईक एज्युकेशनल आपलं जे बॅकग्राऊंड आहे, तर त्याला एक्सपेक्टेड काहीसा असं एक बिझनेस किंवा एक स्टार्टअप करण्याच्या उद्देशाने आम्ही हा ॲक्चुअली स्टार्टअप चालू केली. बट तो स्टार्टअप म्हणता म्हणता आपण एक ती आता एक प्रायव्हेट लिमिटेड फर्म आपण रजिस्टर्ड केलेली आहे. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये बरेच आपण नाविन्य आणण्याचा सुद्धा प्रयत्न करतो.
अच्छा. हां, नाविन्यावरून आठवलं, तुम्ही मी स्वतः तुमच्या सोशल मीडियाला फॉलो करतो. तुमच्या सोशल मीडिया चॅनल्सवरती बऱ्या प्रकारे अ, तुम्ही रील्स पोस्ट करत असता किंवा कधी-कधी काही कॉमेडी रील्स पोस्ट करत असता, कधी कुठल्यातरी एका सामाजिक गोष्टीला हात घालायचा प्रयत्न करता. त्यामागची I don't know, त्यामागचा उद्देश काय तुमचा किंवा ते कसं सुरू झालं?
ओके. तर अ, रील्स बनवणं किंवा ऑफिसमध्ये फनी रील्स किंवा कुठल्यातरी एखाद्या गोष्टीवरती रील्स बनवणं, ह्याच्यामागे अ, म्हणजे आम्ही दोघं तेवढं त्याच्यामध्ये इंटरेस्टेड नव्हतो स्टार्टिंगला. तर ही सगळं आहे, हे सगळं अ, माझी वाईफ स्वाती. म्हणजे तिचीही आयडिया आहे, की आपण रील्स वगैरे करूयात. त्यातून थोडासा एम्प्लॉयीला पण अ, थोडंसं एंटरटेनमेंट होईल एक तीस मिनिटासाठी. आता तीस मिनिटामध्ये फक्त आम्ही हे सगळं करतो. दुपारी जेवण झाल्याच्या नंतरचे जे तीस मिनिटं असतात, त्या तीस मिनिटामध्ये आम्ही हे करतो. तर तिची अशी कॉन्सेप्ट होती, की आपण रील्स वगैरे करूया सोशल मीडियावर, त्याच्यातून आपल्याला भरपूर लोकं ओळखतील. प्लस आपले जे एम्प्लॉयी आहेत, ते एम्प्लॉयी दिवसभर कंटिन्यू काम करतायत आणि एक तीस मिनिटाचा वेळ आपण त्यांच्यासाठी देऊ शकतो, की तुम्ही ह्या तीस मिनिटामध्ये तुमचा माइंड रिलॅक्स करा. याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण असं असतं ना, रील्स शूट करताना अ, बिहाइंड the scenes आपण ज्याला म्हणतो, बरेचसे जोक होतात आणि त्या जोकमध्ये आमची टीम एवढी म्हणजे त्यांच्यामध्ये एवढं जास्त जोक्स होतात, की एवढे जास्त हसतात, की दिवसभर आज जे काही टेन्शन आहे, क्लायंटचे प्रॉब्लेम्स आहेत, मीटिंग आहे, ते सगळं विसरून जातात आणि त्या तीस मिनिटानंतर दुपारनंतर टीम पूर्ण फ्रेश होऊन परत कामाला लागते. तर हा आमचा त्याच्यामागचा मेन उद्देश होता. आणि दुसरा उद्देश असा, की आपली ब्रँडिंगही होती आहे. आता आमच्याकडे YouTubeला चांगले सबस्क्रायबर आहेत, अ, Instaवरती चांगले सबस्क्रायबर आहेत. त्याच्यानंतर बिहाइंड the सीन्सचे जे व्हिडिओज असतात, ते आम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला पोस्ट करतो. तर तिकडेही चांगले सबस्क्रायबर आहेत, की जे लोकांना बिहाइंड the सीनमध्ये काय झालं, की नेमका हा व्हिडिओ शूट झालाय, तर तो कसा झाला? त्याच्यात किती टेक घ्यावे लागले, त्याचे कॉन्सेप्ट काय होती, कुणी काय सांगितलं, काय मध्ये जोक झाला, हे सगळं आपण Telegramला टाकतो. तर हा एक आमचा कॉन्सेप्ट आहे.
अच्छा. सो तुम्ही ज्या प्रकारे बोलला की तुमची टीम, तर आजकाल perfect hiring is as same as Tinder, right swipe, left swipe, correct match भेटणं खूप अवघड आहे. सो तुम्ही कसं टॅकल करता या सिच्युएशनला? जसं की अभिला एखादा सॉफ्टवेअर इंजिनिअर हवा, बट त्याचं सी टी सी ब्रॅकेट जे आहे ते तीन लाख ते पाच लाख आहे. पण एखादा परफेक्ट मॅच शोधण्यासाठी आपल्याला त्याचं एक्सपेक्टेशन दहा लाख असतं. सो आपल्याला परफेक्ट मॅच शोधणं खूप अवघड जातं आजकाल. सो तुम्ही या सिच्युएशनला कशा प्रकारे टॅकल करता?
तर ह्या सिच्युएशनमध्ये आपल्याला सपोज एक हायरिंग करायची, ठीक आहे. फर्स्ट ऑफ ऑल च्या साईडने पहिला एक इन्क्वायरी जाते, की आपल्याला ही हायरिंग हवी.
की एक्झॅक्टली एक पर्सन आपल्याला टीममध्ये हवा आहे की फाईव्ह पर्सन आपल्याला टीममध्ये हवे. तर आपण फर्स्ट ऑफ ऑल एच आरकडे ती इन्फॉर्मेशन पास करतो. तर आता त्याचं जे कॅपिटल किंवा ब्रॅकेट असतं, तर आमचा जो पार्ट येतो तो लाईक बॅकएंडमध्ये आम्ही सर्व डिस्कस करतो. ठीक आहे, आम्हाला एवढी रिक्वायरमेंट आहे, ती फुलफिल करा. त्याच्यानंतर निखिल सर जे आहेत ते सगळा पार्ट हँडल करतात एच आरचं. तर हे एच आरचे क्वेश्चन्स ॲक्च्युली ते बेटरली एक्सप्लेन करू शकतात तसं.
प्लीज. येस. तर अ, याच्यामध्ये आम्ही दोन ऑप्शन देतो. एक तर कॅन्डिडेट जर लोकल असेल, म्हणजे कॅन्डिडेट जर सिटी एरियामध्ये राहत असेल आणि हे लोकल एरियामध्ये मंचरमध्ये, तर आम्ही कॅन्डिडेटला ऑप्शन काय देतो, की बाबा तू आता सिटी एरियामध्ये राहतोयस, ठीक आहे. तिथं तुला जरी पंचवीस हजार रुपये सॅलरी असेल, तर तुझा एक्सपेन्स पण त्याच लेव्हलचा आहे.
बरोबर.
हेच जर तू लोकल एरियामध्ये येऊन राहिला, तर तुझा एक्सपेन्स जो आहे तो एवढा एवढा लेस होतो. त्याच्यामुळे तो एक आम्हाला मोठा ऑप्शन आहे, की तिथं आम्हाला एम्प्लॉयी आपल्याकडे जॉईन करण्याचा चान्स वाटतो. आणि जर हे करूनही नाही झालं, तर आमच्याकडे सेकंड ऑप्शन असतो फ्रीलान्स. आम्ही त्या कॅन्डिडेटसोबत डिस्कस की बाबा असं असं आहे, तुझी एवढी सॅलरी आम्ही ऑफर नाही करू शकत, पण हां, तू एवढं एवढं काम कर, आम्ही तुला एवढी फ्रीलान्सिंग कॉस्ट देऊ, तू दिवसातले दोन तास आम्हाला दे किंवा दिवसातले तीन तास आम्हाला. हे तसं करून मग आम्ही ती हायरिंग तो फुलफिल करण्याचा ट्राय.
अच्छा. तुमच्या याच उत्तराला अनुसरून माझा एक प्रश्न आहे, की एक तुम्ही स्टिरियोटाइप मोडत काढून तुम्ही एखादा I T sector ह्याच एरियात असलं पाहिजे, असं न करता तुम्ही अ, तुमच्या लोकलाइज्ड एरियामध्ये तुमची कंपनी ओपन केली. त्यामागची आयडिओलॉजी काय किंवा तिथेच का? किंवा तुम्हाला ते कन्व्हिनियंट होतं म्हणून की अजून काय रिझन?
आता ह्याच्यामध्ये कसं असतं की अ, दोन्ही पण आहेत. जसं की आम्हालाही कन्व्हिनियंट आहे आणि दुसरं म्हणजे कसं की आमच्या एरियामध्ये जर पाहिलं म्हणजे मंचर, आळेफाटा, त्याच्यानंतर राजगुरुनगर, ह्या एरियामध्ये, नारायणगाव ह्या एरियामध्ये I T related कुठलीच इंडस्ट्री नाही किंवा आय टीची सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी कुठलीच कंपनी नाही आहे. आणि आपल्या इकडचे म्हणजे आमचा तिकडचा जो टॅलेंट आहे तो सगळा सिटीमध्ये गेलेला. तर आमचा असा प्लॅन आहे ना की लोकल एरियामध्ये काहीतरी पाहिजे, की जो इथला क्राऊड बाहेर जातोय किंवा इथले एज्युकेटेड लोकं बाहेर जाऊन करतायत, त्यांना इकडं स्ट्रगल आहे, एक्सपेन्सेस आहे, तर ते लेस होऊन जर तुम्ही इथं आपल्या इथं सगळं भेटतंय आणि आपल्या मंचरसारख्या एरियामध्ये सगळं भेटतंय, तर तुम्ही तिकडे या. आमचा हा आहे की मंचरला आम्हाला मोठं करायचं आहे, की मंचरमध्ये म्हणजे समज समजलं पाहिजे लोकांना की या मंचरमध्ये I T city आहे, I T company आहे, ती ह्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. आणि ऑब्व्हियसली आम्हालाही कन्व्हिनियंट आहे, आमच्या घरापासून दहा बारा किलोमीटरचा डिस्टन्स आहे. आम्ही रोज घरी येऊन जाऊन करू शकतो. आमच्या घरी शेती आहे, आम्ही शेतीही पाहू शकतो, ऑफिसही पाहू शकतो, दोन्ही गोष्टी आम्ही करू शकतो.
जो कन्सर्न आहे की आपण स्वतः जसं करू शकतो, आपला कम्फर्ट झोन पण म्हणू शकतो आणि एम्प्लॉईसाठी जरी आपण पाहिलं, तर तो कॅन्डिडेट जरी त्या गावचा असला किंवा आसपासच्या जरी सिटीचा असला, एक तर प्रत्येकाला जबाबदारी असते, कोणालाही आपले घर सोडायचं नसणार, ठीक आहे. आणि ते जर होणं आपल्यासोबत जर होऊ शकतं, तर आपण दुसऱ्यांचा जर विचार केला, ठीक आहे, तर त्यांना सुद्धा हे कन्व्हिनियंट होऊ शकतं. प्लस आपण ज्या जागेत वाढलोय किंवा ज्या तालुक्यात आपण वाढलो, तर त्या तालुक्याचं नाव जर मोठं होत असेल किंवा गावाचं नाव मोठं होत असेल, तर त्याचा आपल्याला अभिमानच पाहिजे.
बरोबर. जर मंचरचं नाव आपण इन फ्युचरमध्ये बोललो की ठीक आहे, चाकण जसं आहे लाईक बोलू की आपण एम I D Cs वगैरेसाठी फेमस आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे आल्याच्यानंतर I T parks वगैरे. तर असंच आपल्या तालुक्याची सुद्धा काहीतरी ओळख जर होत असेल, ठीक आहे, इंडस्ट्रीज आपल्याकडे कमी आहेत. पण जर I T develop आपल्याकडे होत असेल, तर कुठल्याही तालुक्याला आपला नावलौकिक का नको? आणि आपण जर तिथले भूमिपुत्र असेल, हो, त्या गोष्टीचा अभिमान पाहिजे आणि आपण त्याच्यासाठी काम केलं पाहिजे की आपण आपल्या तिथल्या एरियासाठी काहीतरी करू. तर हा एक आपला मोटिव्ह तसा असू शकतो.
अरे, सुरुवात करायला पाहिजे कोणीतरी, ती आम्ही केली आहे.
नक्कीच नक्कीच.
म्हणजे फ्युचरमध्ये बाकीच्याही कंपनीज येतील, त्यांचाही हातभार लागेल, पण एक सुरुवात महत्त्वाची होती, ती आपण सुरुवात केली.
सो आपण कॅन्डिडेटच्या स्ट्रगलवरती येऊयातच, पण तुमचं स्टार्टअप सुरू करताना लॉकडाऊनमध्येही, लॉकडाऊन नंतरही, लॉकडाऊनमध्ये तर ऑलमोस्ट सगळ्यांनाच फायनान्शियल क्रायसिस झाले. त्याच्यानंतर किंवा apart from financial crisis, what challenges did you face?
बिझनेसमध्ये किंवा स्टार्टअपमध्ये चॅलेंजेस खूप सारे आहेत. आपण जर काउंट केले तर फक्त इव्हन एम्प्लॉईचंच चॅलेंज नाही आहे. बऱ्याचशा वेळेला लीड्स, मार्केटिंग, ब्रँडिंग ह्या सगळ्या गोष्टीचे चॅलेंजेस आहेत. जनरली सेल्स टीम आहे, सेल्स टीमचे वेगवेगळे चॅलेंजेस असतात. म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये मार्केटिंग तुमचा मेजर पार्ट येतो. जर तुमची मार्केटिंग परफेक्ट असेल तर तुमच्याकडे लीड्स पण येत आहे. त्या लीड्स आले, तुमची सेल्स टीम त्यांना हँडल करून त्यांना कन्वर्ट करते. म्हणजे तुमचा मेजर पार्ट आहे मार्केटिंग. तुमच्याला तुमच्यावरती कंपनी किती ट्रस्ट ठेवते, तुमचा ब्रँड किती लोकं ओळखताय, हे खूप इम्पॉर्टंट आहे. हा एक आमचा मेजर फॅक्टर आहे की मार्केटिंगला सुरुवातीचे एक दोन वर्ष मी मार्केटिंगवरती जास्त फोकस केला नाही. म्हणजे नाही केलं याच्या मागचं कारण होतं की त्यावेळेस अ, लोकांकडे ऑप्शन नव्हते.
ओके.
ग्राफिक डिझायनिंग म्हणा किंवा ह्या ज्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणारी ही खूप कमी लोकं होती. त्या इंडस्ट्रीबद्दल जास्त माहीत नव्हतं. त्याच्यामुळे आम्हाला मार्केटिंगकडे जास्त लक्ष द्यायला लागले नाही. पण आता त्याच्यानंतरचे जे दोन तीन वर्ष आहेत त्याच्यामध्ये आम्हाला स्पेशल मार्केटिंगवरतीच लक्ष द्यावं लागलं. आणि सुरुवातीचे दोन वर्ष जे आम्ही मेहनत घेतली त्यातून जो आम्हाला रेफरन्स क्लायंट मिळत गेला त्याचा फायदा आता आम्हाला होतोय की त्यावेळेस आपले जे कनेक्शन बिल्ड झालेत तेच कनेक्शन आता आम्हाला नवीन बिझनेस
ओके. त्याचबरोबर I think आपला अजून एक चॅलेंज जे म्हणू शकतो की ठीक आहे, एक जो आपला गावचा साईडचा एरिया आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक ते चॅलेंजेस मेन फोकस होत आहे की ठीक आहे, आम्ही ग्राउंड लेवलवरती काम केले. इव्हन निखिल जे आहे त्यांनीसुद्धा आपण ग्राउंड लेवलवर जे बोलतो की सेल्स करणं, क्लायंट नर्चर करणं, त्याच्याबद्दल क्लायंट पुढून काय बोलतोय त्याचं फ्रस्ट्रेशन हँडल करणं, त्या जबाबदाऱ्यासुद्धा आम्ही दोघांनी पार पाडलेल्या. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण जे नवीन हायरिंग करतो, ठीक आहे, तर बऱ्याच वेळा जे आपला एक्सपेक्टेशन असतात त्या मॅच नाही होते. ठीक आहे. मग त्यावेळेस काय होतं, तो कॅन्डिडेट आपल्याला मे बी चुकला आहे किंवा त्याला आपल्याला ट्रेन करायचं आहे, ठीक आहे. तर ट्रेन करून मे बी बऱ्याच वेळा काय होतं की ही इनिशियल स्टेजला आमच्यासोबत झालेलं की ते बऱ्याच वेळा त्यांनी कंपनी लीव्ह करणं, जस्ट फुल ट्रेनिंग घेणं, त्याच्यानंतर आपण फुल हवर्सचे ट्रेनिंग देऊन सुद्धा त्यांनी कंपनी जॉईन न करणं, हा एक त्यावेळेस एक मोठा ड्रॉबॅक आमच्यासाठी तो असायचा की एक तर आपल्याला लोकल लोकल म्हणण्यापेक्षा एक मंचर जो एक गावच्या साईडचा एरिया असल्यामुळे ते फाइंड आउट करणं थोडं हार्ड जायचं. बट त्याच्यानंतर जे काही चेंजेस झाले, ए आय आलं किंवा बरेचसे प्लॅटफॉर्म्स आले की ज्याच्यावरून आपण हायरिंगला फोकस करू शकतो, तर ते एक बिझनेससाठी हेल्पफुल झालं की तो एक आपला मेन मेजर प्रॉब्लेम होता. कारण गावच्या साईडला हा प्रॉब्लेम फेस होतो की एम्प्लॉई थोडं भेटणं अवघड, भेटणं अवघड नाही, एम्प्लॉई खूप आहेत, स्किल पर्सन भेटणं किंवा स्किल एम्प्लॉई भेटणं आपल्याला खूप अवघड आहे.
बट आता सध्याच्या जे काही साईट्स वगैरे आहेत, जिथून आपण हायरिंग करू शकतो, तर त्यामुळे हा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह आहे. त्यावेळेस इव्हन आपण अ, जे बोलतो की एजन्सीज वगैरे असतात, हायरिंग एजन्सीज, एच आर recruitments, यांच्यापर्यंत आपण जाऊन हायरिंग केलेली आहे. तर हा हा आउटसोर्सिंगसाठीचा तर हा आपल्यासाठी एक म्हणावं लागेल की हा जास्त ड्रॉबॅक होता आणि एक हेडॅक आमच्यासाठी होता की डोकेदुखी, की आपल्याकडे प्रोजेक्ट येऊन पडलेले आहेत, ठीक आहे, प्रोजेक्ट्स आहेत, बट ते आपल्याला फुलफिल करायला आपल्याकडे स्टाफ कमी पडतं. तर काही नाही झालं तरी ते एक टेन्शन आपल्याकडे असते, एक डोक्यावरती फ्रस्ट्रेशन येऊन जातं की नाही भेटलं तर काय होईल. आणि त्या स्टेजला आपण असे नाही की आपण सगळं एक्सपिरियन्स प्रोजेक्ट प्रोजेक्ट्स आहे आणि हे जर प्रोजेक्ट केला तर आपण नवीन आणू शकतो.
ऑलरेडी आहे.
तर तो तो जो एक टाईम असतो, तो एक वेळ असतो, तर त्यावेळेस हे फ्रस्ट्रेशन येणं किंवा डोकेदुखी होणं हे साहजिकच आहे. तर असं एक आपलं एक एक्सपिरियन्स आहे.
म्हणजे तुम्ही तो स्ट्रगल अजूनही फेस करत असाल.
अजूनही फेस करतोय अजूनही.